नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राज्यात जे मित्रांना घरकुल मंजूर झाला असेल आणि जे सर्वसामान्य मित्र घर बांधण्याचा विचार करत असतील तर त्यांच्यासाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण अपडेट दिलेली. तर राज्य सरकार घर बांधणाऱ्यांना 5 ब्रास मोफत वाळू देणारे आणि याची घोषणा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेली आहे मित्रांनो. तर ज्या मित्रांना घरकुल मंजूर झाला असेल आणि जे मित्र घर बांधण्याची सुरुवात करत असतील तर त्यांच्यासाठी ही खुशखबर आणि महत्त्वपूर्ण अपडेट सरकारने दिलेली. तर सरकार कशा पद्धतीने घरकुल बांधणाऱ्यांसाठी 5 ब्रासपर्यंत जो वाळू साठा आहे तो उपलब्ध करून देणार आहे, त्याचबरोबर अजून जे सर्वसामान्य लोक घर बांधत असतील तर त्यांच्यासाठी कशा पद्धतीने जी मोफत वाळू आहे ती सरकार त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून पाहूया. तोवर जरी चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलला नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, राज्यात घरकुल बांधणाऱ्यांना लाखो लोकांना राज्य सरकारने खुशखबर दिली आहे. आता राज्यात घरकुल बांधणाऱ्यांना मोफत वाळू मिळणार आहे. घरकुल बांधणाऱ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून या निर्णयाची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेली आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या या निर्णयाचा फायदा घरकुल बांधत असलेल्या लाखो लोकांना होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, याबाबत प्रसार माध्यमांशी संवाद साधताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी लिलाव झालेले नाहीत, ज्या ठिकाणी आम्हाला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळाला आहे त्या ठिकाणी वाळू घाटाचं लिलाव होईल. तसेच घरकुलांना 5 ब्रास मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतला आहे, त्यासाठी आम्ही तरतूद करणार आहोत अशी माहिती त्यांनी दिली. मित्रांनो, एकंदरीत जेवढी मागणी असेल तेवढा पुरवठा असं वाळू धोरण आपण तयार करत आहोत. त्यासाठी एम सँड धोरण येत आहे. त्यामध्ये दगड खनिजांमधून येणाऱ्या वाळूसाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्टोक क्रेशरसाठी प्रोत्साहन देत आहोत. त्यामधून दगडपासून मोठ्या प्रमाणात वाळू तयार होणार असून त्यामुळे नदीतील वाळूची मागणी कमी होईल. तसेच येत्या 2 वर्षात वाळूची मागणी आणि पुरवठा यामध्ये जी काही तफावत आहे तीही दूर होईल मित्रांनो, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर आता ज्यांना घरकुल मंजूर झाला असेल तर त्यांच्यासाठी 5 ब्रास वाळू ही राज्य सरकारने मोफत उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे मित्रांनो. आता याबाबत जी प्रोसेस आहे ती कशा पद्धतीने होईल याबाबत लवकरच अपडेट हे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे देणार आहेत. कारण ज्या लोकांना घरकुल मंजूर झालं असेल तर त्यांना ही 5 ब्रास मोफत वाळू कशा पद्धतीने त्यांना मिळणार याची एक जी SOP असेल तर ती SOP बनवली जाईल आणि त्या प्रोसेसनुसार यांच्यापर्यंत किंवा त्यांना ही वाळू मोफत मिळणार आहे मित्रांनो. आता तुम्हालाही जरी 5 ब्रास मोफत वाळू घ्यायची असेल तर तुम्ही या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करू शकतात. त्याचबरोबर या वेबसाईटवर नोंदणी केल्यानंतर तुम्हाला 5 ब्रास वाळू ही मोफत मिळेल, तर इतरांना 1300 रुपये दराने मिळणार 10 ब्रास वाळू. बघा मित्रांनो, जे घरकुलवाले असतील तर त्यांना 5 ब्रास वाळू ही मोफत मिळेल आणि जे ऑदर असतील तर त्यांना 1300 रुपये दराने 10 ब्रासपर्यंत वाळूही मिळणार आहे. मित्रांनो, ही जी अपडेट आहे ती सोलापूर जिल्ह्यासाठी काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, बाकी जिल्ह्यांसाठी अजून अपडेट आलेली नाही. ही जी नोंदणीची अपडेट जी आहे ती फक्त सोलापूर जिल्ह्यासाठी अजून आलेली आहे. मित्रांनो, तर सोलापूर जिल्ह्यासाठी महसूल विभागाच्या आदेशानुसार घरकुल लाभार्थ्यांना प्रत्येकी 5 ब्रास तर अन्य बांधकामासाठी 1300 रुपये ब्रासप्रमाणे महिन्यातून एकदा 10 ब्रास वाळू जी आहे ती मिळणार आहे. यातून वाळूचा अवैध उपसा, वाळू चोरी आणि त्यातून होणारे गुन्हे थांबतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 60,000 घरकुल लाभार्थ्यांना शासनाचे वाळू धोरण अंतिम होण्याची वाट पाहावी लागणार आहे. दुसरीकडे अन्य बांधकामदारांनाही प्रतीक्षा करावी लागणार आहे. मित्रांनो, तुर्तास बठाण तालुका मंगळवेढा येथील वाळू ठेक्यावर उपलब्ध वाळूसाठी जिल्ह्यातील लोक ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करू शकतील, वाळूची मागणी करू शकतात. त्यामुळे वाळूच्या उपलब्धतेनुसार त्यांना वाळूही मिळणार आहे. मित्रांनो, आता मित्रांनो, तुम्हाला नोंदणी कुठे करायची आणि किंमत किती तुम्हाला द्यावी लागेल, तर घरकुल लाभार्थींना 5 ब्रास वाळू ही मोफत मिळणार आहे, तर इतरांना महिन्यातून एकदा 10 ब्रास वाळू सवलतीच्या दरात मिळणार आहे. त्यासाठी शासनाच्या महाखनिज ॲपवर तुम्हाला नोंदणी करावी लागणार आहे. त्यासाठी मिळकत उतारा, लाभार्थ्याचे आधार कार्ड, बांधकामाचे लोकेशन निवडून प्राथमिक नोंदणी करावी लागेल आणि वाळूचा स्टॉक उपलब्ध असल्यावर वाळू मागणीचे स्वतंत्र नोंदणी करावी लागणार आहे. मित्रांनो, वाळू ठेक्याची प्रतिब्रास किंमत ही 137 रुपये तर 600 रुपये रॉयल्टी, तर 10% DM म्हणजे जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी सॉफ्टवेअर कंपनीचे चार्जेस असे मिळून साधारण 1250 ते 1300 रुपयापर्यंत प्रतिब्रास वाळू तुम्हाला द्यावी लागणार. ही जी अपडेट होती ती फक्त सोलापूर जिल्ह्यासाठी होती. मित्रांनो, मी जेव्हा हे महाखनिज ॲप ओपन करून बघितलं तर त्याच्यावर कुठलीही प्रोसेस अजून दाखवत नाही. म्हणून जोपर्यंत राज्य सरकार ऑफिशियली स्टेटमेंट ही जी 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू देण्याची जी स्टेटमेंट आहे राज्य सरकारचं, जोपर्यंत GR ते प्रसिद्ध करत नाही तोपर्यंत अजून कुठेही प्रोसेस राबवली जाणार नाही. म्हणून जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत ही प्रोसेस होऊ शकत नाही. मित्रांनो, GR जसाही राज्य सरकार आणेल तसं अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटून जाईल. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की फॉरवर्ड करा. मित्रांनो, भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओवर. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.